श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आम्ही तुमच्यासाठी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाची कथा घेऊन आलेलो आहे. ही कथा ऐकल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख ब्रह्मचारिणी देवी नष्ट करणार आहे. इतकी प्रभावी आणि शक्तिशाली अशी ही कथा आहे. स्वामी भक्तांनो, नवरात्रीमध्ये नवदुर्गेचा जय जयकार केला जातो. नवरात्रीचा पवित्र सण आपल्याकडे कालपासून सुरू झालेला आहे आणि आज दुसरी माळ आहे. आज ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. आज काहीही करून ही कथा ऐका. ही कथा तुमच्यासाठी आज खूप महत्त्वाची आहे. जर ही कथा तुम्ही ऐकली तर तुमचा आजचा नवरात्रीचा दिवसाचा उपवास व्यक्त केला म्हणून समजा. ही कथा ऐकल्यानंतर आज तुम्हाला साक्षात देवीचे दर्शन घडेल. की आजच्या दिवशी ही कथा ऐकल्याशिवाय तुमच्या नवरात्रीचा दुसरा दिवस सफल होणार नाही. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याने तुमच्या मनात जी इच्छा असेल ती 100% पूर्ण होईल, यात शंका नाही. ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि तुमच्यासाठी स्वर्गमुखाचे दार उघडतील. म्हणून साक्षात देवी लक्ष्मी तुमच्या घरी वास करेल. ही कथा ऐकल्याने तुम्ही अनुभवाल की तुम्हाला धनाची कधीच कमी पडणार नाही. अनुभव घेण्यासाठी तुम्हाला ही कथा शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे. घरातील रोग, दारिद्र्य, कर्ज, वादविवाद सर्व काही आजपासून नष्ट होईल. जर लक्ष्मी देवी तुमच्यावर नाराज असेल तर ही कथा ऐकताच प्रसन्नतेने तुमच्याजवळ आकर्षित होईल. लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या परिवारावर, तुमच्या मुलांवर सदैव राहील. आज जो कोणी ही कथा ऐकतो त्याला सर्वांचे चांगले अनुभव येतात. तुम्हीही शुद्ध मनाने ही कथा शेवटपर्यंत ऐका, तुम्हालाही नक्कीच अनुभव येईल. आपण जो मनुष्य या चांगल्या दिवसाच्या ही कथा वाचून फायदा करून घेत नाही तो खूप साऱ्या संकटांना सामोरे जातो.
त्याला खूप सारे संकट, अडचणी जीवनामध्ये येतात, म्हणून ही कथा आवर्जून ऐका. आणि ही कथा ऐकायला फक्त 2 मिनिटे लागणार आहेत, म्हणून पुढील 2 मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत, जी तुम्ही कधीही विसरू शकणार नाही. शांतपणे लक्ष द्या. 9 दिवस नवरात्रीचे व्रत देवी दुर्गेला समर्पित आहे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. पवित्र अशा या नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेने व माता शैलपुत्रीच्या पूजेने केली आहे. आज आपण नवरात्रीच्या दुसऱ्या मायेची म्हणजे ब्रह्मचारिणी देवीची छोटीशी कथा ऐकणार आहोत. आजच्या दिवशी तुम्ही ही कथा ऐकली तर खूप पुण्य लाभेल. तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील, मानसिक सुख लाभेल, सर्व रोगापासून मुक्ती मिळेल, आर्थिक अडचण दूर होतील. देवीचे शुभ आशीर्वाद मिळवण्यासाठी मनापासून ही कथा शेवटपर्यंत ऐका व शेअर करा, भाग्यवान ठराल. आजपासून दरम्यान 9 दिवस अखंड ज्योत सुरू राहते. नवरात्रीचा पहिला दिवस माता शैलपुत्रीला समर्पित आहे, तर नवरात्रीचा दुसरा दिवस हा ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात देवी नऊ दुर्गेच्या स्वरूपाची पूजा केली जाते. भक्तांनो, आता आपण कथेला सुरुवात करूया. मा दुर्गेच्या नवशक्तीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी आहे. इथे ब्रह्म म्हणजे तपश्चर्या. या देवीने तिचा पुनर्जन्मात हिमालयाच्या घरी कन्येच्या रूपात जन्म घेतला आणि नारद मुनींच्या सांगण्यावरून तिने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. या कठीण तपश्चर्यामुळे तिला तपस्विनी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव पडले. तिने 1000 वर्ष फक्त फळे आणि फुले खाण्यात घालवली आणि 100 वर्ष ती फक्त जमिनीवर, जंगली आणि भाज्यांवर जगली. काही दिवस कडक उपोषण केले आणि मोकळ्या आभाळाखाली पाऊस आणि ऊन अशा तीव्र त्रासाला सामोरे जावे लागले. 3000 वर्ष तिने तुटलेली बेलाची पाने खाल्ली आणि भगवान शंकरांची पूजा चालू ठेवली.
यानंतर त्यांनी बेलपत्रे, वाळलेली पाने खाणे बंद केले. अनेक हजार वर्ष निर्जळी राहून आणि उपवास करून ती तपश्चर्या करत राहिली. तानू या देवीने पाने खाणे बंद केल्यामुळे तिचे नाव अपर्णा ठेवण्यात आले. कठोर तपश्चर्येमुळे देवीचे शरीर पूर्णपणे क्षीण झाले. देव, ऋषी, सिद्धगण, ऋषी या सर्वांना ब्रह्मचारिणीची तपश्चर्येला अद्भुत पुण्यपणे कृत्य म्हणून स्तुती केली आणि म्हणाले, हे देवी, आजपर्यंत अशी कठोर तपश्चर्या कोणीही केली नाही. हे केवळ तुझ्यामुळे शक्य झाले. तुझी इच्छा पूर्ण होईल आणि भगवान चंद्रमौली शिवरायांची प्रार्थना करतील. आता तुझी तपश्चर्या सोडून घरी ये लवकर. तुझे वडील तुला बोलवायला येत आहेत. जीवनातील खडतर संघर्षातही मन विचलित होऊ नये हा या देवीच्या कथेचा गाभा आहे. माता ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त होतात. दुर्गा पूजनाच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या या रूपाची पूजा केली जाते. या देवीच्या उपासनेने अनंत फळाची प्राप्ती होते आणि तप, त्याग, वैराग्य, सद्गुण, संयम यासारख्या सद्गुणांमध्ये वाढ होते. जीवनातील कठीण संघर्षातही माणूस आपल्या कर्तव्यापासून विचलित होत नाही. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने व्यक्तीला त्याच्या कार्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते. वासनेपासून मुक्तीसाठी ब्रह्मचारिणी मातेचे ध्यान करण्याचा सल्ला शास्त्रात दिला जातो. तसेच या देवीच्या कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणीला ओळखले जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजेने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हींची प्राप्ती होऊ शकते. हजार वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळे दुर्गा देवीच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. संयम आणि धैर्याची प्राप्ती होते. सूर्योदयापूर्वी उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर ब्रह्मचारिणी देवीची पूजन करावे. ब्रह्मचारिणी देवीला दूध, दुधापासून तयार करण्यात आलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. असे म्हटले जाते.
तसेच पूजेनंतर यथाशक्ती यथासांग देवीच्या मंत्राचा जप करावा. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या दिवशी दुर्गा मातेच्या या मंत्राचे नामस्मरण केले जाते. म्हणून नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची ही कथा आवडीने ऐकतात आणि तुम्हीही ही कथा ऐकण्यात सफल झालेला आहात. त्यामुळे माता ब्रह्मचारिणीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. भक्तांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मा दुर्गेचा जय जयकार करा. धन्यवाद.